पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी विजय वडेट्टीवार यांनी सी ए एन आर सी कायदा कुठल्याही प्रकारे Maharashtra त आम्ही लागू होऊ देणार नाही, सरकारचे मनसुबे धुळीस मिळवल्याशिवाय राहणार नाही, पुरोगामी Maharashtra आस कलंक लागू देणार नसल्याचा विश्वास पत्रकार परिषदेच्या माध्यमातून व्यक्त केला. या पत्रकार परिषदेस विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी नेते अनिल देशमुख, अबू आझमी, जितेंद्र आव्हाड, राजेश राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती.
विरोधी पक्षनेते अंबादासजी, विधान परिषदेचे दानवे साहेब, आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब थोरात, सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख साहेब, अबू आझमी साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, बंटी पाटील साहेब आमचे विधान परिषदेतील गटनेते जयंत पाटील साहेब, शेकापचे नेते राजेश राठोड आणि उपस्थित पत्रकार मित्र हो, आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती. सर्वप्रथम सर्वप्रथम मी छत्रपती शाहू महाराजांना जे सामाजिक न्यायाचे जनक म्हणून आम्ही म्हणतो त्यांना आमचा सगळ्यांचा आमच्या या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. खरं तर चहा पानाचं निमंत्रण आम्हाला मिळालं, परंतु ज्या नेतृत्वानं किंवा ज्या पक्षाने पुरोगामी आपल्या महायुतीच्या सरकारने या राज्याला संपूर्णतः खड्ड्यात घालण्याचं काम केलं आहे आणि अभद्र युती, त्याला अनैतिक संगत म्हणतो, अशी या राज्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यांना पाहायला मिळते आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुका आताच नुकत्याच झाल्या. या सरकारवरील राज्यातील असेल किंवा केंद्रातील ज्यांची